सर्व अभियोग्यताधारकांना नमस्कार. मित्रांनो, शिक्षक भरती व शिक्षक शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेटसाठी Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या पन्नास टक्के रिक्त पदासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. दोन हजार सतरामध्ये राज्यामध्ये अनेक जिल्हा परिषदला पन्नास टक्के पदे ही त्या ठिकाणी कपात करण्यात आलेली होती आणि ती कपात करण्यात आल्यामुळं त्या ठिकाणी रिक्त पदे जी आहेत ती रिक्त पदे आत्ता भरण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी ही महत्त्वाची बातमी आहे. आपण पाहिलं असेल की दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा दहा टक्के पद पदकपात ही केलेली आहे. कारण अनेक जे काही छोटे छोटे प्रवर्ग होते त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या ज्या जागा आहेत यामध्ये बिंदू नामावली घोटाळा झालेला आहे आणि बिंदू नामावली घोटाळा झाल्यामुळं त्या त्या प्रवर्गाच्या जागा ह्या अतिरिक्त त्या ठिकाणी दाखवत आहेत. आमची शिक्षक भरती झालेली नसताना आमचे उमेदवार हे अतिरिक्त कसं काय दाखवले जातील, तर अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी एका गटाने केलेला होता आणि त्यामुळं ज्यामध्ये प जे अधिवेशन त्या ठिकाणी झालेलं होतं नागपूरमध्ये, त्या ठिकाणी बैठक झाली आणि दहा टक्के पदे जे आहेत ते पदे राखीव ठेवण्याचं त्या त्या ठिकाणी निर्णय झालेला होता आणि जिथे जिथे आक्षेप आहेत जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी हे रिक्त पदे अजूनसुद्धा दहा टक्के त्याच्यावरती कारवाई शालेय शिक्षण विभागाकडनं सुरू आहे. अशातच आता दोन हजार सतरामध्ये जी अभियोग्यता झालेली होती त्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के पदकपात ही झालेली होती. कारण त्यावेळेससुद्धा एका गटाने जागा ज्या आहेत प्रत्येक कित्येक म्हणजे अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या जागा शिल्लकच नाही आहेत किंवा अतिरिक्त दाखवत आहे, त्यामुळं बिंदू नामावलीमध्ये घोळ झालेला आहे आणि ही बिंदू नामावली जोपर्यंत अद्ययावत होत नाही किंवा त्या ठिकाणी चौकशी होत नाही तोपर्यंत ह्या जागा भरण्यात येऊ नये अशा पद्धतीचे निवेदन त्यावेळेस त्या संघा संघटनांनी त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्या समाजाच्या संघ सामाजिक संघटना असतील त्या सामाजिक संघटनेने दिलेलं होतं. त्यामुळं पन्नास टक्के पदकपात ही दोन हजार सतराच्या शिक्षक भरतीमध्ये झालेली होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये ती जाहिरात ज्यावेळेस यादी लागली त्यामध्ये ह्या पन्नास टक्के जागा आलेल्या नव्हत्या. परंतु आता त्या संदर्भामध्ये त्यावेळेस या निर्णयाच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये एक तारीख सुरू होती, त्या त्याची केस चालू होती आणि आत्ता त्याबाबतची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती आहे पन्नास टक्के पदकपातचा जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव त्याने शालेय शिक्षण विभागाला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि शालेय शिक्षण विभागाला दिल्यामुळं त्यावरती आता त्याची मंजुरी मिळाल्यानंतर पुढील कारवाई त्या ठिकाणी त्या पन्नास टक्के रिक्त पदावरती होणार आहे. म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षण आयुक्तांनी, तत्कालीन शिक्षक आयुक्त जे होते त्यांनी त्यावेळेस कोर्टामध्ये एक जागेचा तक्ता मांडलेला होता. त्यामध्ये जवळपास चोवीसशे सदोतीस का काहीतरी जागा ह्या पन्नास पन्नास टक्के कपातीतल्या होत्या असं त्यावेळेस त्या ठिकाणी मांडलेलं होतं. परंतु याचिकाकर्त्याचं म्हणणं काहीतरी वेगळंच होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की ह्या जागा जास्त प्रमाणामध्ये आहेत, जवळपास सत्तेचाळीसशे जवळपास जागा आहेत आणि ही तेवढ्या जागा ह्या त्या ठिकाणी यायला पाहिजे, ही त्यांची मागणी होती. आणि या मागणीला धरून आत्तापर्यंत त्याची जी याचिका आहे ती याचिके याचिका त्या ठिकाणी सुरू होती. आत्ता त्या याचिकेचा जो काही निकाल आहे किंवा जी याचिका आहे ती आजही छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये सुरू आहे. अशातच माननीय आयुक्त साहेबांनी जे आज पत्र दिलं त्या पत्रामध्ये आपण बघितलं की पन्नास टक्के कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये शालेय स्तरावरती म्हणजे सरकारकडे त्यांनी प्रस्ताव सादर केलेला आहे किंवा माहिती दिलेली आहे आणि त्याला मंजुरी मिळाल्यानंतर पुढील पन्नास टक्के पद कपात जी झालेली होती सतराची त्या ठिकाणी ती पद कपात ही शिक्षक भरती त्या ठिकाणी होईल. ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे दोन हजार सतराचे जवळपास तीन चार हजार तीन तीन चार हजारपर्यंत उमेदवार हे जे एक मार्क, दोन मार्क, तीन मार्कांना राहिलेले होते त्या उमेदवारांना आता या ठिकाणी संधी मिळू शकते आणि तीही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होऊ शकते. आपण अजून एक माहिती बघितली होती की सतरामधले जे दीडशे उमेदवारांची यादी लागली होती त्या ठिकाणी सुद्धा प्रकल्पग्रस्तच्या उमेदवारांनी समांतर आरक्षणाचा जो काही विषय होता, ती जी याचिका होती त्या दृष्टिकोनातून सुद्धा कोर्टा आयुक्त साहेबांनी सी ए दाखल केलेला आहे. तीसुद्धा स्टे उठवण्याच्या दृष्टीने शालेय शिक्षण आयुक्त कार्यालयातून त्याच्यावरती काम सुरू आहे. म्हणजे जे काही गोष्टी पेंडिंग आहेत त्या सर्व पेंडिंग गोष्टी शिक्षण आयुक्त कार्यालयातून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसत आहे. म्हणजे अगदी फास्ट पद्धतीने काम त्या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालयातून सुरू आहे आणि त्यामुळंच सतराची भरतीसुद्धा आता पन्नास टक्के कपातीची जलद गतीने होत आहे. त्यानंतर दहा टक्के जी काही माहिती आपली कपात झालेली आहे ती दहा टक्क्याची कपातसुद्धा शालेय शिक्षण विभागाकडे त्याचीसुद्धा माहिती म्हणजे आयुक्त कार्यालयानं मागितलेली होती. तर ह्या सर्व बाबी जर आपण बघितलं तर जूननंतर बऱ्यापैकी खूप चांगल्या पद्धतीने उर्वरित जे याद्या असतील किंवा ह्या ज्या रखडलेल्या भरती असतील, ही रखडलेली भरती असेल, या सर्व भरती प्रक्रिया ह्या व्यवस्थित सुरू होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला आता थोडासा वाट बघावी लागणार, कारण इलेक्शन असल्याकारणाने यावरती कारवाई करता येणार नाही. तरीसुद्धा निवडणूक आयोगाने आता परवानगी दिल्यामुळं पुढील भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. त्यामुळे ही एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे नवीन भरतीसाठी सुद्धा. आणखीन एक आहे एस टी पेसाच्या जी एस टी पेसाची भरती झाली होती त्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं होतं आणि ह्या पिटिशन दाखल केल्यामुळं अजूनसुद्धा ती भरती प्रक्रिया रेंगाळलेली आहे, रखडलेली आहे. यामध्ये मला वाटतं दोन हजार दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला शेवटची हेरिंग त्या ठिकाणी झालेली होती, त्यानंतर यांची हेरिंग झालेली नाही आहे. आता सात मेला एस टी पेसाची हेरिंग आहे. सात मेला जर त्या ठिकाणी बोर्डावरती केस आली तर निश्चितपणे ह्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एस टी पेसाच्या जागा आहेत, त्यासुद्धा जागा त्या ठिकाणी भरल्या जातील. त्यामुळं उर्वरित ज्या रखडलेल्या भरत्या आहेत ह्या भरती प्रक्रिया मेच्या नंतर याला एक वेग येईल आणि जूनमध्ये सुद्धा हे जे काही प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील यांचेसुद्धा कन्वर्ट राऊंड जे आहेत ते लावण्याच्या दृष्टिकोनातून आयुक्त साहेब सर्व निवेदनाचा विचार करून आणि शासनाचं धोरण पडताळून त्या ठिकाणी ते सुद्धा याद्या लावण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे. त्यामुळं उर्वरित भरतीसाठी निश्चितपणे जेवढा आपल्याला प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करायचा प्रयत्न म्हणजे सर्वांनी करूया. आम्हीसुद्धा जेवढा प्रयत्न करता येईल निश्चितपणे तो प्रयत्न करू. रयत शिक्षण संस्थेच्या अनेक उमेदवारांचे फोन येतात, सर रयतबद्दल सांगा. तर रयत संदर्भामध्ये सांगायचं झालं तर मी मागच्या व्हिडिओ सांगितले की तुम्ही संबंधित विभागाला म्हणजे आम्हीसुद्धा त्यांना भेट दिलेली होती सहसचिवांना, त्यांना माहिती नव्हतं की निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव गेलेला. मी स्वतः त्यांच्याशी बोललो त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की आम्हाला या गोष्टी माहिती नाही, त्यामुळं त्यांना ते माहिती नाही परवानगी दिली का नाही दिली आहे. तर कदाचित माननीय आयुक्त साहेबांचं जे पत्र आलेलं आहे ते पत्र त्यांच्यापर्यंत जाईल त्यावेळेस त्यांना माहिती होईल. परंतु तुम्हीसुद्धा रयतचे जे उमेदवार असतील त्यांनी सम तिथे कार्यालयाला भेट देऊन त्यांना विनंती करा. त्यामुळं सात मे साताराची जी लोकसभेची निवडणूक सात मेला आहे, सात मे नंतर निश्चितपणे तुमचाही डी व्ही त्या ठिकाणी होईल ही अपेक्षा आपण या ठिकाणी बाळगूया. त्यासाठी तुम्हाला तिथे जाऊन त्यांच्याशी एकदा चर्चा करावी लागणार आहे. शिक्षक भरती व इतर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.